संत नामदेव महाराज मंदिरात सोमठाणा ग्रामस्थ मंडळीच्या वतीने विना पहारा अन्नदान. मालेगाव तालुक्यातील ग्राम सोमठाणा ग्रामस्थ मंडळी गावातील सर्व मंडळींनी एकत्र येऊन आपल्या भारतीय संस्कृतीमधील पवित्र श्रावण मासाचे औचित्य साधून श्री क्षेत्र नामदेव नरसी या ठिकाणी एक दिवसाचा अखंड विना पहारा व रात्री आणि सकाळी एकत्रित गावाच्या वतीने सर्वांना मिळून महाप्रसाद भोजनाचा आनंद घेतला. वारकरी संप्रदायातील प्रचार आणि प्रसाराचे महत्त्व कार्य ज्या संत शिरोमणी नामदेव महाराज यांनी केले, त्याच नरसी नामदेव हे जन्मस्थान हरिकीर्तनामध्ये नाचून ज्यांनी ज्ञानाचे दीप संपूर्ण विश्वाच्या पाठीवर लावण्याचे महत्त्वपूर्ण काम केले, या संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या मंदिरामध्ये ह.भ.प. काशीराम बुवा इरडोडीकर, ह.भ.प. भानुदास महाराज कुटे तसेच हिंगोली जिल्ह्यातील अनेक महात्मे यांच्या पुढाकाराने अखंड विना पहारा गेल्या अनेक वर्षापासून रात्रदिवस अविरतपणे चालू आहे. नित्यनेमाने अन्नदानाची सेवा, कीर्तन, प्रवचन, हरिपाठ अशा विविध कार्यक्रमाने हा संपूर्ण परिसर भक्तिमय झालेला आहे. पंचक्रोशीतील अनेक गावातील वारकरी मंडळी यांनी ही सेवा स्वतः गावाच्या वतीने मागून घेतली आहे. अखंडपणे सुरू ठेवण्याचा अखंड व्रत ही मंडळी चालवित आहेत. संत नामदेव महाराजांनी महाराष्ट्रापासून तर पंजाबपर्यंत या वारकरी संप्रदायाचा तत्त्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार केला. त्या अनुषंगाने बरीचशी शीख समाजाची मंडळी सुद्धा या कार्यक्रमामध्ये नित्यनेमाने सामील होतात. नामदेव नरसी या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार, त्याचप्रमाणे वारकऱ्यांसाठी भव्य सुसज्ज भोजनशाळा, तसेच पुढील काळात वारकरी संप्रदाय अखंडपणे दीपस्तंभाप्रमाणे तेवत राहावा याकरिता वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना अशा अनेक विविध उपक्रमाने कयाधू मातेच्या तीरावरील हे तीर्थक्षेत्र भाविकांना सुख, शांती आणि समाधान प्राप्त करून देते. या संप्रदायाच्या परंपरेमध्ये समस्त सोमठाणा गावातील जवळजवळ 500 ग्रामस्थ मंडळी, त्यामध्ये भानुदास बाळोबा खंदारे, गजानन निवृत्ती मापारी, ज्ञानबा दगडूजी खंदारे, नारायण ज्ञानबा शिंदे, गजानन बबन दळवी, कैलास अण्णा वसंतराव खंदारे, दत्ता लादे, सुभाष संभाजी मापारी, महिन्याचे वारकरी शांतारामजी शिंदे, जगन शिंदे, बालाजी प्रभू खंदारे, विठ्ठल श्रीराम खंदारे, भगवत महादेव मापारी, संजय गणपत मापारी, माणिक निंबाजी मापारी, प्रल्हाद हरिभाऊ खंदारे, तसेच अनेक महिला, त्यामध्ये उषाबाई निंबाजी खंदारे, ताई रामभाऊ खंदारे, तसेच अनेक माता भगिनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन.